त्याच्यामुळं करणार नव्हतो. पण या श्लोकने ना सगळे गहू पाण्यात टाकले.
नमस्कार, Shruti's Recipeमध्ये आज आपण बघणार आहोत कुरडई. उन्हाळा सुरू झाला आणि कुरडई केली नाही तर मग काय उन्हाळा आहे असं वाटतच नाही. तर आता इथे बघा, आता गहू आपण भिजत घातले. जवळपास 3 दिवस आपण हे गहू भिजत घालायचे आहेत. त्यातलं पाणी हे दररोज चेंज करायचे. तिसऱ्या दिवशी असे गहू होतात बघा, एकदम फुगतात ते गहू. तर त्यातलं पाणी आता मी गाळून काढलेलं आहे आणि गहू थोडेच घेतले होते, त्यामुळे एकदम मिक्सरच्या जारमध्ये आपण ते वाटून घेणार आहोत. काही ठिकाणी जर जास्त असेल तर याची मशीन पण असते गहू वाटण्यासाठी. तर थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे आपण गहू वाटून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, अशी पेस्ट तयार होते. आता इथे एक पातेल्यात पाणी घेतले आपण, तर त्या पाण्यामध्ये हे जे वाटलेले गहू आहेत ते आपण तिथे टाकायचे आहेत. अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे बघा, आणि जवळपास 1.5 ते 2 किलो गहू घेतलेले होते मी. आणि सर्व गहू वाटून झाल्यानंतर इथे मी एका टपमध्ये पाणी घेतलेलं आहे, 2 तांबे पाणी घेतलं होतं. आणि आता हे जो चीक आहे, गहू आहे, जो चोथा राहिलेला आहे ना, तो आता आपण असं गाळून हाताने गाळून गाळून काढायचा आहे तो आणि दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचा आहे.
आता आहे ना हे चोथा, हे गाळून हे चोथा आपण काढलेला आहे आणि हे थोड्याशा पाण्यामध्ये परत भिजवलं आहे, म्हणजे चीक जरा जरा जास्त निघतो, म्हणजे सगळं चीक निघतो. आणि आता परत मी इथे थोडंसं पाणी घेतलं, एक तांब्याभर पाणी असेल ह्याच्यामध्ये परत टाकते. म्हणजे जवळपास आपण 3 वेळा केलं, हे ह्याच्यातून एकदा काढलं, हे दुसऱ्यांदा आणि हे तिसऱ्यांदा काढणार आहे हा चोथा. खरं तर ना आम्ही कुरड्या करणारच नव्हतो, म्हणजे ह्या वर्षी करायच्या नव्हत्या, कारण मागच्या वर्षीच्या पण भरपूर होत्या अजून, त्याच्यामुळं करणार नव्हतो. पण या श्लोकने ना सगळे गहू पाण्यात टाकले, पाण्यात टाकले आणि खेळत बसला, म्हणून मग आता करावं लागलं. आणि करावं लागलं तरी काय झालं, एक रेसिपी झाली आपली, त्याच्यामुळं मग केल्या कुरड्या. हे बघा, असं चांगलं पिळून काढायचं, म्हणजे सगळा चीक आपला वेस्ट जात नाही, सगळं आपल्याला भेटतो चीक.
त्यानंतर जो हाताने पिळून निघत नव्हता तो चीक मी ते गाळणीने गाळून काढलेला आहे आणि गाळणीच्या साहाय्याने असं प्रेस करून त्याला चोथा बाहेर काढलेला आहे.
आता इथं आहे ना हा चोथा निघलाय बघा. आणि ह्या चोथ्याचं करायचं काय, तर वाळून याची भाजी पण करतात, म्हणजे पूर्ण कडकडीत वाळून भाजी करतात, किंवा ह्याच्या आपण पापड करू शकतो, पापड. मग पापडचं रेसिपी कसं आहे, पापड कसं, तर ह्याचं आता मी पापड करणार आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला कंटिन्यू करा, पुढं तुम्हाला दाखवतेच. तर इथं आता मी एक डबा घेतलाय आणि एक सुती कापड घेतले बघा पांढरं असं. तसं आपण आता हा चीक आहे ना गाळून घेतलेलाच आहे, पण तरी पण अजून थोडंफार याच्यामध्ये काहीतरी काहीतरी कण असतात, त्यासाठी आपण एक कापड घेतलंय सुती. आणि आता हा चीक आता आपण गाळून घेतोय.
आता इथे सर्व चीक गाळून झाल्यानंतर एक डब्बा भरून चीक इथे आपला निघलेला आहे. तर चीक काळा पडू नये यासाठी मी इथे तुरटी फिरवलेली आहे आणि ती तुरटी त्या डब्यातच टाकली. तर एक रात्रभर ठेवून दिल्यानंतर त्यावरचं जे पाणी आहे ते नंतर वरती पाणी येतं आणि खाली चीक राहतो, तर ते पाणी काढून टाकलं आहे. जवळपास अर्धा डब्बाच हे फक्त चीक राहिला होता. तर आता इथे आपण चीक शिजवून घेऊयात. त्यासाठी जेवढं आपलं चीक आहे ना तेवढंच आपण इथे पाणी घ्यायचं आहे. पाणी जास्त झालं ना तर चीक हा पातळ होतो, मग कुरडई व्यवस्थित होत नाही. तर आता इथे पाणी सर्वप्रथम गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि पापड खार म्हणून असतो ते यामध्ये टाकायचे. त्याने चव आणि छान येते आणि कुरडई अशी छान फुलते. तर इथे टाकलेलं आहे आणि चांगलं पाणी उकळल्यानंतर आपण त्यामध्ये चीक टाकणार आहोत. आता बघा पाण्याला इथे उकळी आली, आता चीक आपण टाकूयात. चीक एकदम हलक्या हाताने टाकायचा आहे, एकदमच टाकायचा नाही, नाहीतर तो घट्ट होऊन जातो. आणि गरम पाण्यातच चीक का टाकायचा, कारण की त्याच्या गाठी तयार होत नाहीत. गार पाण्यात टाकले की गाठी तयार होतात. तर अशा प्रकारे हळूहळू एका हाताने हलवत आणि दुसऱ्या हाताने आपण चीक टाकायचा आहे अशा प्रकारे, आणि नंतर घट्ट होत जातो तो. बघू शकता तुम्ही इथे घट्ट झाला आहे चीक. सर्व चीक हटून झाल्यानंतर 10 मिनिटासाठी वाफ येण्यासाठी ठेवलं होतं गॅस बारीक करून. त्यानंतर अशा प्रकारे चीक तयार झाला आहे. त्यानंतर इथे आता सोऱ्या असतो आपल्या कुरडई घालण्याचा, त्या सोऱ्याने मी इथे कुरडई घालते. त्यानंतर उन्हामध्ये चांगली आपली कुरडई वाळवून घ्यायची आणि इथे बघू शकता तुम्ही एकदम कडक अशी कुरडई वाळलेली आहे आणि मस्तपैकी तळून खायची कुरडई छान होते एकदम आणि एकदम छान फुलते. तर नक्की करून बघा तुम्ही पण.